रासपचे नेते राजेभाऊ फड हे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. माझ्या बॅकसाईडला पाहिलं गेलं तर हेच प्रदेश कार्यालय आहे काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि याच कार्यालयाच्या माध्यमातून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये राजेभाऊ फड हे पक्षप्रवेश करणार आहेत. दुसरीकडे माझ्या बॅकसाईडला जर बघितलं तर हजारोच्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल झाले. रात्रीचा प्रवास पूर्ण करून आता कार्यकर्ते उत्सुकता लागते की राजेभाऊ फड हे प्रवेश करण्याच्या दरम्यान कोणकोणते नेते मंडळी उपस्थित असणार, हा प्रश्न जो आहे ते त्यांच्या समोर उपस्थितच राहताना पाहायला मिळतो. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर मोठा शेकडो गाड्यांचा ताफा जो आहे तो मुंबईमध्ये दाखल झाला आहे आणि पक्षप्रवेश काही क्षणामध्येच राजेभाऊ फड हे पक्षप्रवेश करणार आहेत. दुसरीकडे पाहायला गेलं तर शरदचंद्रजी पवार साहेब हे परळीमध्ये मोठी खेळी करण्याच्या या ठिकाणी तयारीत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांची संख्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढली, पण स्थानिक इथले जे या ठिकाणी जमलेले कार्यकर्ते जे आहेत ते राजेभाऊ फड हे सक्रिय उमेदवार असू शकतात अशा प्रतिक्रिया देखील येताना पाहायला मिळते. मात्र आणखीन या पक्षप्रवेशादरम्यानचे अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि राजेभाऊ फड पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर काय प्रतिक्रिया देणार यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळते. मात्र राजेभाऊ फड यांच्या समवेतच शेकडो हजारो कार्यकर्ते आणि महिला समवेत जे आहे ते राजेभाऊ फड राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत असे माहितीचे अपडेट्स आपल्या सूर्योदय न्यूज चॅनलच्या हाती आले आहेत. आणखीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Mumbai.